बघतोस काय रागानं, एंट्री मारले आमच्या रेहान वाघानं. सगळ्यांना हसवणारा आपला लाडका रेहान अकबानी.
हे तुम्ही जे बघताय ना, हे आहे ॲक्च्युली कोरियन डिश, बघू शकता तुम्ही.
चांगलं वाटतंय की आज सगळेजण आज एकत्र आलोय आपण आणि चिपळूणचे Creators असे मला वाटतंय सगळ्यात भारी आहेत, कारण जे मिळून घेत आहेत ना, एकत्रितपणा आमचा आहे खरंच. आणि एकत्र आमच्या रील वगैरे पण लवकरच तुम्हाला भेटतील.
एकदा मित्रांनो नक्की व्हिडिओ बघा, खूप सुंदर आहे मित्रांनो व्हिडिओ. आपले सण संस्कृती काय महत्त्वाचे आहेत ना, तुम्हाला इथं नक्की कळून जाईल. आणि आपलं chiplun या पेजची सर्वे सर्व बघू शकता. सो अजून बरेच आपले क्रिएटर आहेत. सो आपण तेजस शिंदे, खूप दिवसांनी भेट झालेली आहे मित्रा, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपण चाललेलो आहोत चिपळूणमध्ये. चिपळूणमधील क्रिएटर्सचा सगळ्यात मोठा मीटअप असणार आहे. कुठे असणार आहे तर गॅमा रेस्टॉरंटला. सुंदर अशा प्रकारचं मित्रांनो हे रेस्टॉरंट आहे. माझ्या मते ratnagiri जिल्ह्यातलं एक नामवंत अशा प्रकारचं हे रेस्टॉरंट आहे. तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. तिथल्या गोष्टी देखील मी आज दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्याचबरोबर वेगवेगळे Creators देखील आज व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. जास्त वेळ घेत नाही. आता वाजलेल्या संध्याकाळचे 6:30, तिथे आपल्याला 7-7:30पर्यंत पोहोचायचं आहे. सो चला थेट तिकडे जाऊया आणि बाकी गोष्टी आहेत ना तिकडेच बोलतो. बघू शकता मित्रांनो, गाडी पण एकदम चकाचक धुतली आज. माझ्या मते बाईक नवीन घेतल्यापासून डिटेल अशी एक व्हिडिओ नव्हती केली बाईकवर, लवकरच करू, त्याबद्दल काही शंकत नाही आहे. बघू शकता गांधारेश्वर रोडला आता आपण आहोत. इथूनच आपण जाऊया, पहिल्यांदा निखिलच्या घरी जाऊया आणि मग तिकडून मग पुढे जाऊया. तर आता आपण पोहोचलेलो आहोत, बरोबर बघू शकता हा आहे आपला chiplun कराड हायवे. इकडे गेला तर तुम्ही सरळ कराडला जाऊ शकता. आता आपण इकडून आलो चिपळूणकडून आणि बरोबर आपलं जे चिपळूणचं होंडा शोरूम आहे ना, त्या होंडा शोरूमचा बरोबरच आहे मित्रांनो gamma restaurant. बघून ठेवा, अगदी म्हणजे एकदम टच आहे, रोड टच, त्यामुळे तुम्ही ते आरामात येऊ शकता. आणि बघा आज रविवार आहे ना, तर अगदी फुल गर्दी आहे. सो आता आपण वरती जाऊया, आपले मित्र देखील आता आलेले आहेत क्रिएटर सर्व. सो आपण वरती जाऊया आणि काय काय गोष्टी आज बघायला मिळतात ना ते बघूया. आणि बघा ना मित्रांनो, बाहेरचा व्ह्यू बघा, खूप सुंदर अशा प्रकारचा व्ह्यू आहे हॉटेलचा. एकंदरीत आता मला वाटते खूप वेगवेगळे पदार्थ आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बनून राहा. सो मित्रांनो आपले बरेचसे मित्रमंडळी इकडे आलेले आहेत, बघू शकता. रोहित शेठ आहे, निखिल आहे आणि आपला मित्र पण आलेला आहे, बघू शकता. आणि मित्रांनो खरंच खूप सुंदर असतात कंटेंट, मी नेहमी बघत असतो. आणि ratnagiri रिलीज स्पर्धा आहे ना मित्रांनो, त्याच्या मला वाटते काल व्हिडिओ पडली की आज काल, एकदा मित्रांनो नक्की व्हिडिओ बघा, खूप सुंदर आहे मित्रांनो व्हिडिओ. आपले सण संस्कृती काय महत्त्वाचे आहेत ना, तुम्हाला इथं नक्की कळून जाईल. इकडे आहे निखिल, बघू शकता एकदम जर्नी विथ निखिल, चिपळूणचं एक एकदम असं म्हणू शकतो आपण एकदम ओळखीचा असं, हा ओळखीचा चेहरा आहे एकदम. आणि रोहित कापरे खास पुण्यातून आलेले आहेत आणि आपलं chiplun या पेजची सर्वे सर्व बघू शकता. सो अजून बरेच आपले क्रिएटर आहेत. सो आपण तेजस शिंदे, खूप दिवसांनी भेट झालेली आहे मित्रा, जबरदस्त.
आणि अजून देखील क्रिएटर आहेत. सो आता आपण वरती जाऊया पहिल्यांदा, वेळ नाही घेत आहे कारण मगातपासून मी हेच बोलतोय वरती जाऊया वरती जाऊया, कारण एक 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 कोण ना कोणतरी येत आहेत ना, त्यामुळे वेळ होतोय. सो चला आता आपण डायरेक्टली ना वरच जाऊया. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही सिटिंग अरेंजमेंट वगैरे सर्व बघून घ्या. म्हणजे एखाद्या कुठेतरी 5 स्टार हॉटेलला जसं आपण येतो ना त्या प्रकारचा मित्रांनो सर्व काही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. हे बघा सर्व अगदी टोटल अशी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि वरती पण एकदम बघू शकता. त्यामुळे तुम्ही आरामात अगदी मस्तपैकी बसून ह्या ठिकाणी तुमच्या जेवणाचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर पलीकडे देखील आहे, तिकडे देखील आपण जाणार आहोतच. आणि खूप सुंदर अशा प्रकारच्या मित्रांनो सर्व गोष्टी इथे आहेत, मग त्या सर्व्हिसमध्ये असू द्या किंवा मग बाकी देखील. सो ॲम्बियन्स वगैरे खूप सुंदर आहे आणि पलीकडे देखील आहे तिकडे त्या साईडला देखील. सो आज संडे असल्या कारणाने सर्व जे काय गोष्टी आहेत ना तर पूर्ण अगदी या ठिकाणी फुल आहेत. तर मित्रांनो आता आपण बसलेलो आहोत बरोबर जेवण्यासाठी. बघू शकता ह्या हॉटेलमध्ये आपल्याला नॉनव्हेज पदार्थ तर तुम्हाला पाहायला मिळतीलच, त्याशिवाय म्हणजे जे पदार्थ आपण कधी बघितलेले देखील नाही ते पदार्थ देखील तुम्हाला मित्रांनो ह्या हॉटेलमध्ये नक्की पाहायला मिळतील. आता जेवढे काय होईल तेवढं आपण दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोतच, कारण आज संडे आहे त्यामुळे क्राऊड देखील भरपूर आहे. पण नक्कीच जर तुम्ही ह्या हॉटेलला व्हिजिट केलात ना मित्रांनो तर मला वाटत नाही की तुम्ही असे पदार्थ कुठे बघितला असाल कदाचित आपल्या कोकणामध्ये तरी, कारण माझ्या मते ratnagiri जिल्ह्यातलं देखील हे एक टॉपचं मित्रांनो रेस्टॉरंट आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. सो आता आपण सर्वात आधी आपण एक्सपिरियन्स घेऊया, त्याच्यानंतर मी तुम्हाला ओव्हरऑल एक्सपिरियन्स तर देणार आहेच, सोबतच अजून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवायच्या हॉटेलमधल्या, त्या देखील आपण दाखवू. सर्वप्रथम आहे ना इथे आपल्याला welcome drink दिलेला आहे आणि माझ्या बाजूला निखिल आहे, बघू शकता. निखिल काय टेस्ट आहे रे?
पण आज ह्यांना बघून चालू केलेलं जे चिपळूणचे क्रिएटर आहेत आणि आज एवढं चांगलं वाटतं की त्याच माणसांसोबत आणि त्याच मित्रांसोबत आज आपण जेवायला बसतोय.
फ्रुट्स आहे, स्पायसी पण आहे, आंबट पण आहे, गोड पण आहे, म्हणजे मिक्स मिक्स आहे.
त्यापेक्षा खुशीचा माहोल काय असेल म्हणजे सगळ्यांना इज्जत आणि
आणि वरती हे तिखट मीठ लावलंय ना, त्यामुळे अजूनच भारी चव येते. नाव विचारूया आपण त्यांना, पण टेस्ट आहे ना एक नंबर आहे.
आणि तिकडे देखील बघू शकता बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत, पण ते कसं आहे ना सगळं लांब लांब आहे. सो बघूया आपल्या पुढे ज्या वेळेला काय काय गोष्टी येतील ना त्या दाखवू, कारण बरंच असणार आहे मित्रांनो काय काय दाखवू, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ते व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्याचा आनंद घेता येईल. तर मित्रांनो आता जे सूप आले ना त्या सूपचं नाव आहे क्रीमो ब्रोकली. म्हणजे नाव पण एवढं डिफरंट आहे ना की मला विसरायला होईल, म्हणून मी आता पटकन बोलून घेतलेलं आहे. सो याची आपण टेस्ट देखील बघणार आहोत, काहीतरी वेगळं आहे एवढं मात्र नक्की. माझ्या मते हे काहीतरी सॅलड आलेलं आहे, काय आहे ते पण मला समजत नाही आता. निखिल काय परिस्थिती आहे ही?
खायचं.
फक्त खायचं बस. खरंच मित्रांनो लिटरली म्हणजे समोर काय आलं ना ते पण समजत नाही. एवढे सुंदर सुंदर पदार्थ <laughs> आम्हाला खायला मिळत आहेत, भारी भारी. फक्त बाव बाव चिकन बाव. तर मित्र तुम्ही आता बघू शकता चिकन बाव हा एक पदार्थ आता आपल्या समोर आलेला आहे. हा आता आपण ट्राय करूया. काय आहे ना मगातपासून बरंच काय काय आलंय समोर, पण पदार्थ कोणकोणते आहेत ना काय काय एवढे आयडिया लागत नाही. आणि बघू शकता तुम्ही आता जवळजवळ प्रत्येकजण आता खाण्यामध्ये बिझी आहे. स्वतः आपण पण ही जर टेस्ट करून बघूया, काहीतरी नवीन वेगळा असा पदार्थ आहे. आणि हे तुम्ही जे बघताय ना हे आहे ॲक्च्युली कोरियन डिश, बघू शकता तुम्ही. बरंच काय काय गोष्टी आहेत त्यामध्ये, फ्लॉवर वगैरे काय काय दिसतंय बाबा, किंवा काय काय गोष्टी वेगळ्या पण असतील कदाचित, ट्राय केल्याशिवाय काय समजणार नाही. पण खरंच ही खूप वेगळी अशी डिश आहे आणि करूया ट्राय आता. आयुष्यामध्ये काय ना काय ते नवीन नवीन ट्राय करावं लागतं आपल्याला.
सो इथे पण ट्राय करूया, जेणेकरून तुम्हाला पण मी रिव्ह्यू सांगेन आणि तुम्ही देखील भेट द्याल. आता आपण ॲक्च्युली बरेच जण म्हणजे ह्या ठिकाणी जेवायला बसलेलो आहोत फायनली. स्वतः जेवूया आणि त्यानंतर मग अजून काय गोष्टी असतील तर बोलतो. तर मित्र तुम्ही बघू शकता आता आपण आलेलो आहोत बरोबर gamma restaurantला. आणि कसं आहे ना, बरेचसे क्रिएटर आलेत. बऱ्याचशा लोकांचं कसं आहे प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट होत नाही, कारण गर्दी पण जास्त आहे गॅमा हॉटेलला. बघू शकता तुम्ही, आपला रोहित आहे सोबत आणि सूरज देखील आहे. बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की आपल्या व्हिडिओमध्ये देखील सूरजच्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया आपण आता. सो बघू शकता माझ्यासोबत आहे सूरज. तर सूरज, एकंदरीत काय वाटतं तुला आज माझ्या व्हिडिओमध्ये तू आलायस आणि काय सांगशील तू एकंदरीत आज आपला मीटअप देखील झालेला आहे सर्वांचा चिपळूण?
तर चांगलं वाटतंय की आज सगळेजण आज एकत्र आलोय आपण. कधी वाटलं नव्हतं की आम्हाला कोण म्हणजे जास्त ओळखत पण नव्हतं. मी तुम्हाला बघूनच वर आलोय मेन म्हणजे, कारण मी आत्ता जस्ट चालू केलेलं यूट्यूब आणि हळूहळू असं चांगलं वाटतंय की तुमच्यामध्ये मी पण आलोय आणि तुम्ही आम्हाला भेटलात आज. खरं चांगलं वाटतंय आणि असंच आपण एकत्र वर जाऊया नक्कीच. आणि खूप तुम्हाला प्रेम, सगळेजण चांगले आहेत, मिळून मिसळून घेत आहेत. आणि chiplun चे Creators असे मला वाटतंय सगळ्यात भारी आहेत, कारण जे मिळून घेत आहेत ना, एकत्रितपणा आमचा आहे खरंच. आणि एकत्र आमच्या रील वगैरे पण लवकरच तुम्हाला भेटतील अजून.
खरं तर मी पहिल्यांदाच असे इतिहासात पहिल्यांदा म्हणावं लागेल जेव्हा chiplun चे सर्व क्रिएटर आम्ही एकाच फ्रेममध्ये तुम्हाला दिसणार आहेत. आणि याच्या आधी मला नाही वाटत कधी अशी वेळ आले. आणि आम्ही पण स्वतः आता सूरज असेल किंवा म्हणजे खूप सारे क्रिएटर आहेत ज्यांना फक्त आम्ही व्हिडिओमध्ये बघतो किंवा त्यांच्या व्लॉगमध्ये बघतो आणि इनडायरेक्टली आम्ही पण त्यांचे कधी ना कधी फॅन आहे होत किंवा तसा मी सूरजचा आहे. पण आता प्रत्यक्षात जसं आपल्याला भेटून जेव्हा आपण फ्रेममध्ये बघतो आणि जेव्हा प्रत्यक्षात बघतो तेव्हा खूप फरक असतो. आणि खूप ती माणसं फक्त दिसण्यापुरती नसतात तर मनाने तेवढीच काय त्याला म्हणतात छान असतात. आणि जे आपुलकी जे बाउंडिंग होतं ते खूप छान असतं. त्यामुळे मला खरंच म्हणावं लागेल की आजचा सुवर्ण दिवस म्हणावं लागेल आपला कंटेंट chiplun च्या कंटेंट क्रिएटरमधला आजचा एक सुवर्ण दिन म्हणावा लागेल.
आणि नक्कीच सगळीजणं एन्जॉय करतायत, असं कोणच नाही की जो लाजतोय वगैरे.
खरं
जसे व्हिडिओमध्ये असतात सगळेजण तसं आहेत. आणि विनायक दादाचं पण कॉंग्रॅच्युलेशन आज बोलेल की 5000 झालेत आणि दादाचं पण हे करेल की आज तो पण एवढा पुढे गेला.
अरे वा, अरे
आणि मला चांगलं बोलायला हे वाटतं की व्लॉग आम्ही करतो, जास्त एडिटिंग वगैरे म्हणजे असतं एडिटिंग, पण हे रोहित दादा आणि परत विनायक दादा यांचं एवढं मला चांगलं वाटतं की ते एक्सप्लोअर वगैरे करतायत की त्यांच्यामुळे आज सगळ्यांना स्पॉट समजतायत.
कमी एडिटिंग, रॉ फुटेज तुमचे छान असतात. खरं आहे.
आणि chiplun आपलं वर ह्यांच्यामुळे तर दादा मला असं तरी वाटतंय की दादा तुम्ही असंच करत राहा, एवढंच मी.
आणि यातून अजून एक गोष्ट जी कंटेंट क्रिएटरच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे सातत्य, कंटिन्युटी. आणि ती कंटिन्युटी सध्या एकच माणूस जेव्हा सूरजचं नाव घेईन, कारण तो त्यावेळेला यूट्यूबला कंटिन्युटी बघा म्हणजे डेली एक व्लॉग किंवा एक व्हिडिओ त्याची डेली असते, तर ही कंटिन्युटी स्वतःच माणसाला खूप पुढे घेऊन जाते आणि त्याचा सक्सेस जे उदाहरण तुम्ही आमच्या माझ्यासमोर बघताय, तर खूप आनंद होतोय सूरज तुला भेटून.
Thank you, thank you. तुमच्यासोबत म्हणजे तुम्ही जर सोबत असाल भाई बस अजून 100 केला आपण जाऊ एवढं काय.
जाईल जाईल 100% मित्रांनो सपोर्ट करा.
ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तर मित्रांनो खास गोष्ट म्हणजे सूरजची मी आता तुम्हाला सांगतोय, चिपळूणमध्ये कॉमेडी कंटेंट क्रिएटर किंवा मग मोटो ब्लॉगर म्हणा कोणी नव्हतं आणि क्षेत्र असं निवडा की त्या क्षेत्रामध्ये जास्त कॉम्पिटिशन नसेल, जेणेकरून तुम्हाला त्यातून लवकर ग्रो मिळेल. आणि असं नाही की क्षेत्र कोणतेही असो त्यामध्ये स्ट्रगल आहे. यूट्यूब म्हटलं, इंस्टाग्राम म्हटलं की भरपूर स्ट्रगल आहे. कारण इंस्टाग्रामला तुम्ही जर बघाल तर कोलॅबरेशन किंवा टॅग ह्या मनाने आपण सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतो, पण यूट्यूबचं तसं नाही आहे. खरं सांगतो मित्रांनो, यूट्यूब जेवढे दिसतं तेवढं सोपं नाही आहे. तुम्ही 50,000 म्हणा, 5,000 म्हणा, 10,000 म्हणा, 1,000 मिळवणं देखील खूप हार्ड आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या कष्टाला मी नेहमीच चांगलं म्हणत असतो आणि सूरजचं देखील तसंच आहे. आणि मी तुम्हाला 100% सांगतो, आपल्या चिपळूणमधला पहिला असणार आहे सूरज, जो 100% सिल्वर प्लेट घेणार आणि आमचं त्याला 100% सपोर्ट आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये असू दे, त्याने आम्हाला सांगावं की अशी अशी आम्हाला गरज आहे किंवा असा सपोर्ट आहे. इन फ्युचर आता मला देखील रायडिंगची आवड आहे, रोहितला माहिती आहे, नक्की एक लॉंग राईड देखील येणार आहे आपले आणि आपले मुंबईतले क्रिएटर मित्र देखील असणार आहेत. सो आपण एकत्र देखील नक्की एक राईड करूच. त्याने देखील बाईक घेतलेली आहे. सगळ्या गोष्टी पुढे पुढे येणार आहे चिपळूणमधून. त्यामुळे तुमचं प्रेम सर्व चिपळूणच्या क्रिएटरना असंच सोबत राहू द्या, हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आशा करतो. सो जास्त काय बोलत नाही, बघू शकता आलो आहे, कारण व्हिडिओ आपल्याला ॲक्च्युअली इकडची करायची आहे. सो चला बाकीचे मित्रमंडळी आहेत ना ते पण जरा बघूया काय काय करतायत.
कलेला खऱ्या अर्थानं वयाचं बंधन नसतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या chiplun मधली ही छोटी साईशा.
वा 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 वा.
खऱ्या अर्थाने सिनेमॅटिक व्हिडिओचा बादशाह म्हणजेच आपला लाडका चिराग मोरे.
एका दुसऱ्या सेक्शनमध्ये आता आपण आलो आहे आणि बघू शकता इकडे देखील फॅमिलीसाठी वगैरे तुम्ही येऊन बसू शकता. मगाशी आपण तिकडे बाहेर होतो आणि आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. खूप सुंदर अशा प्रकारचे मित्रांनो सर्व अरेंजमेंट आहे. खूप नीट अँड क्लीन सर्व काही गोष्टी आहेत, बघू शकता. हे बघा, आरामात तुम्ही अगदी बसू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आणि तिकडे आपले सगळे मित्रमंडळी देखील आहेत. वाह, जबरदस्त. तर मित्रांनो तुम्ही सर्व गोष्टी बघत असाल त्याबद्दल काही शंकात नाही. कसं आहे ना, बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी आज अनुभव केलेल्या आहेत, पण कसं आहे प्रत्येक गोष्ट एकदम जवळून दाखवता येत नाही आहे. पण जे काय टेस्ट केले ना, खूप सुंदर प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळाल्या. माझ्या मते चिपळूणातच नाही तर ratnagiri जिल्ह्यात अशा प्रकारचं रेस्टॉरंट माझ्या तरी बघण्यात असं अजूनपर्यंत कुठे मिळालेलं नाही आहे. सो एकदा नक्की तुम्ही या ठिकाणी या, कारण आम्ही तर प्रत्येक गोष्टी ट्राय करतोय, पण व्हिडिओच्या माध्यमातून त्या तुमच्यापर्यंत टेस्ट घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. सो चिपळूणमध्ये या. आणि अजून एकदा सांगतो परत परत, आपला chiplun कराड जो हायवे, त्या अगदी हायवेच्या टच असं हे रेस्टॉरंट आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला असं कुठे लांब जायचं आहे असा पण काही विषय नाही. त्यामुळे या, नक्की भेट द्या आणि त्या सर्व ज्या काही गोष्टी आहेत ना त्या एकदा नक्की अनुभवा. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असालच, खूप धमाल मजा मस्ती केलेली आहे. आणि आपण व्हिडिओचा एंड आता दुसऱ्या दिवशी करतोय. त्याचं कारण असं आहे की काल रात्री भरपूर वाजले, त्यामुळे काय व्हिडिओचा मला एंड करायला मिळाला नाही. त्यामुळे आपण आता व्हिडिओचा एंड करतोय. एकंदरीत चिपळूणमधले सगळे असे Creators आपल्याला भेटलेले आहेत, खूप मजा आली. त्याचबरोबर gamma restaurant मित्रांनो खूप सुंदर आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. आम्ही देखील व्हिजिट केली.
सो त्याचबरोबर अजून जर कुठली वेगळी गोष्ट सांगायला गेलं तर माझ्या मते ratnagiri जिल्ह्यात मित्रांनो अशा प्रकारचं रेस्टॉरंट आम्हाला कुठेही पाहायला मिळालं नाही अजून तरी. सो नक्की व्हिजिट करा. त्याबरोबर तुमचे जे काही एक्सपिरियन्स आहेत ते देखील मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. सो एकंदरीत मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू कोकणातल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.